करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
हायवेच्या निष्काळजीपणामुळे हे ऍक्सिडेंट होऊन हे गाडीवाले जातात. त्यांनी जर स्पीड ब्रेकर टाकले, रमलर टाकले तर गाडी थोडी कंट्रोल होईल, गाडीवाला थांबू शकतो. हायवे उडवल्यामुळे गाडी थांबत नाही. एकच कुठे ह्या मध्ये ही पिकअप शेड आहे, पिकअप शेडच्या दोन्ही साईडला त्यांनी स्पॉट दिलेले आहेत. हायवेवाल्यांना ग्रामपंचायतीने स्पॉट दिलेले आहेत. पिकअप शेड आहे, साकडी फाटा आहे, ग्रामपंचायत आहे, तीन चार तिथे शाळा आहे. एकाही ठिकाणी त्यांनी हायवेला कुठेही हे नाही, साधीच त्यांची लाईट पण नाही, इंडिकेटर नाही, रिफ्लेक्टर नाही.
साहेब साहेब हा हा रस्ता आहे बघा, गावाचं नाव आहे जानवली, पण जान लेनेवाली असं झालं.
रिफ्ले
म्हणजे असं नाही, वीस वर्षापूर्वीपासून म्हणजे सगळ्यात हा सतरा नंबर जो हायवे होता सगळ्यात जास्त ह्या ह्या स्पॉटला अपघात झालेला आहे.
मध्ये तुम्ही हायवेच्या कंपनीवरती याने गुन्हा दाखल केला पाहिजे साहेब, आणि त्या माणसाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे हायवेकडून.
दुसरी गोष्ट, हे बनवताना सुद्धा नवीन रस्ते बनवताना सुद्धा त्या ज्या पद्धतीच्या सुरक्षितता जे घ्यायला पाहिजे ते कोणत्याही पद्धतीचे घेतलं घेतले गेले नाहीत. हा एक स्पॉट आहे, पुढे पिकअप सेड आहे, त्याच्या पुढे शाळा आहे.
ग्रामपंचायत आहे पुढे, ग्रामपंचायत आहे.
शाळा शाळेमध्ये शंभरच्या वर मुलं जातात. ही साईड पट्टी जी ठेवलेली आहे, साईड पट्टी, ती साईड पट्टी कशासाठी आहे? टू व्हीलर जाण्यासाठी. त्याच्या पलीकडे लोक कसे फुटपाथवर कसे काय चालणार?
हो, कालचा मनुष्य साहेब साहेब पट्टीवरती माती टाकत होता.
दुसरी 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 मागणी काय आहे? दुसरी मागणी आहे त्या शाळेच्या तिकडे एक ओव्हरब्रिज झालं पाहिजे, म्हणजे साकव टाईप तो ब्रिज असतो.
ते हायवे इथे हे ऍक्सिडेंट झालं आहे, इथे शंभर मीटर वरती आहे साहेब.
जिल्हा परिषद शाळा इथं पिकअप सेड आहे, इथं पिकअप सेड आहे, तिथं एक ब्रिज हे झालं पाहिजे. पलीकडे जाणार कसे लोक? दुसरी दुसरी गोष्ट, इथं जर इथनं आपल्याला हा रस्त्यावर यायचा आहे, पलीकडे पलीकडे क्रॉस करायचा आहे, ऐका ऐका
तुम्ही आता एक महत्वाचा मुद्दा, हायवेच्या कंपनीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
थांबा ना, थांबा ना, कोण बोलता? थांबा ना.
पलीकडे जर आपल्याला ह्या रस्त्याला यायचं आहे त्याच्यासाठी एक बायपास खाली तरी सबवे वाहनं जाणारा एक सबवे एक किलोमीटर काय ज्या याला हा ओव्हर ओव्हरब्रिज झाला पाहिजे याला. आणि दुसरी, हा जो शंभर पट्टी पाठीमागे स्पीड कंट्रोल करायला ते बसवली गेली पाहिजे. आणि पर दहा किलोमीटर एक चेक पोस्ट असायला पाहिजे की जी गाडीच्या
कंपनी झालाच पाहिजे. कंपनी आहे त्यांच्यावरती तुमचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आणि जवळ शाळा आहे साहेब, जवळ एकदम.
बरोबर. त्यांची निष्काळजी तीन सात लोक गेली आहेत जाणवलीतनं, सात लोक गेले आहेत.
जे आता मुद्दे सांगितले ना, सगळे जे मुद्दे सांगितले त्या मुद्द्यासंदर्भात.
हा, त्यांना काय नुकसान भरपाई दिली आहे का या लोकांनी?
सात वर्ष आम्ही भांडतोय, सात वर्ष भांडतोय, सात वर्ष ते येतात.
हा, बघतात आणि जातात.
आज एक साहेब येईल, उद्या एक साहेब साहेब येईल आणि बदली होतात.
प्रत्येक वेळेस साहेबी साहेब बदल
प्रत्येक हा हे करतोय, एक
हा, प्रत्येकाने
बदलत जातात.
महिना, दोन महिना, तीन महिना हेच चालू आहे.
तेच काम करायचं.
आता बघा तिकडे रिलॅक्स हॉटेलकडे पण त्यांनी खोदून अर्ज ठेवलं गेले.
उद्या येतो झालं, अजून आले नाही.
आता पाऊस चालू होणार, बंद होणार सगळं,
पाऊस चालू होणार, लोकांचं तिकडे पाणी तुंबलं की परत लोक सगळी जमणार.
परत ऍक्सिडेंट होणार.
पुन्हा ऍक्सिडेंट होणार.
तुम्ही हायवे केसेस वरती गुन्हा क- किती वेळा दाखल करतो सांगा.
ते दाख त्यांना दाखल गुन्हा दाखल केला का सर शिष्यवर
दाखल करता ते आम्हाला सांगा.
आमची एकच मागणी आहे, ड्रायव्हर तुम्ही शोधताय, तुम्ही म्हणताय ना गाडी शोधतोय, ड्रायव्हर तुम्ही शोधा, गाडी शोधतोय, ड्रायव्हर तुम्ही शोधा.
येणार साहेब कारवारा.